आपल्या पार्टनरसोबत चांगली sex life असणं हे प्रत्येक मॅरिड कपलला वाटत असते, पण त्यासाठी अगोदर फिजिकल आणि मेंटल हेल्थसुद्धा अत्यंत गरजेची मानली जाते. आणि आज आपण बोलूयात काही अशा रोगांबद्दल की जे तुमची sex life खराब करू शकते. पहिलं कारण आहे डायबिटीस. डायबिटीसमुळे पुरुषांमध्ये शुक्राणूंची कमीची समस्या येऊ शकते किंवा हाय ब्लड शुगरमुळे त्यांच्या रक्तवाहिन्या आणि नसांवर परिणाम होत असतो. त्यामुळे त्यांच्या सेक्स ऑर्गनला लागणारा आवश्यक रक्तपुरवठाही कमी होते. आणि महिलांमध्ये वजायनल ड्रायनेस आणि कोरडेपणा येत असते, पेनफुल इंटरकोर्स असते किंवा सेक्शुअल प्रॉब्लेम येत असते. यावर उपाय म्हणजे फळभाज्या खाणं, कडधान्य खाणं किंवा इतर आहारांचं सेवन करणं हाच त्या समस्यावर उपाय असते. शिवाय नियमित व्यायामही करणं अत्यंत गरजेचं असतं. दुसरं कारण आहे क्रॉनिक पेन. क्रॉनिक पेनसुद्धा तुमच्या सेक्शुअल डिझायरमध्ये कमी आणू शकते. क्रॉनिक पेन कमी करण्यासाठी डॉक्टर काही औषधंही देत असतात आणि त्याचा परिणाम तुमच्या सेक्शुअल लाईफवर लवकर होत असते. त्यामुळे तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेही औषध घ्यायला पाहिजे. तिसरं कारण आहे हार्ट प्रॉब्लेम. हार्ट प्रॉब्लेम त्या संबंधित इतर त्रास असतील तर त्याचा थेट परिणाम तुमच्या सेक्स लाईफवर होत असतो. काहींच्या म्हणण्यानुसार जर तुम्हाला काही काळापूर्वी हार्ट अटॅक झाला असेल तर सेक्सपासून काही काळ दूरच राहणं चांगलं असतं, कारण सेक्स दरम्यान पुन्हा हार्ट अटॅकची समस्या येऊ शकते. चौथं कारण आहे डिप्रेशन. आजकालच्या धकाधकीच्या आयुष्यात तणाव आणि डिप्रेशनचा त्रास हा सर्वांनाच पाहायला मिळतो. ही एक मानसिक स्थिती आहे जे तुमच्या शरीरावर परिणाम करू शकते. तुम्ही कायम नि निराश राहत असता, यातून बाहेर पडण्यासाठी काही प्रयत्न करत नसतात तुम्ही. अशा वेळी डॉक्टर तुम्हाला काही औषध देत असतात. ही औषधे तुमच्या सेक्स लाईफवर परिणाम करू शकते, त्यामुळे तुमची सेक्स करण्याच्या इच्छेत कमी येऊ शकते. अशा त्रासांमध्ये औषधींचं प्रमाण डॉक्टरांच्याच सल्ल्याने घ्यायला पाहिजे. पाचवं कारण आहे अर्थरायटिस. अर्थरायटिस म्हणजे संधिवात. संधिवात हे चांगल्या सेक्स लाईफमधला एक मोठी अडचण ठरू शकते. सांधेदुखी व शरीरांच्या जोड्यांमध्ये दुखणं हे तुमची sex life खराब करू शकतेच, कारण सेक्स करण्यासाठी शरीराची हालचाल अत्यंत महत्त्वाची असते आणि संधिवात शरीराची हालचाल केलं तर त्यामुळे भयानक वेदना होत असतात. त्यामुळे तुमची सेक्सची इच्छा मरत असते, त्यामुळे पार्टनरही नाराज होत असतो. सहावं कारण आहे लो टेस्टोस्टेरॉन आणि मोनोपॉज. टेस्टोस्टेरॉन हॉर्मोन हे पुरुषांमध्ये असते आणि मोनोपॉजचा त्रास हा स्त्रियांमध्ये होत असते. टेस्टोस्टेरॉन हॉर्मोन पुरुषांच्या सेक्स लाईफसाठी अत्यंत गरजेचं मानलं जात असते. त्यांच्या शरीरात टेस्टोस्टेरॉन हॉर्मोनची चांगली क्वांटिटी असणं त्यांच्या सेक्स लाईफसाठी अत्यंत गरजेची असते. मात्र त्यांच्या वयासोबत टेस्टोस्टेरॉन हे निर्मित होणं कमी होत असते, त्यामुळे पुरुषांमध्ये इच्छा मरते. आणि महिलांमध्ये मोनोपॉजचा त्रास हा त्यांच्या वयाच्या चाळीसव्या नंतर हा त्रास त्यांना सुरू होत असतो, त्यामुळे त्यांनाही सेक्सची इच्छा होत नसते. त्यामुळे महिलांमध्ये वजायनल ड्रायनेस येत असते, त्यामुळे त्यांची सेक्सची इच्छा मरत असते.